किशोर आप्पा पाटील तसेच
नेत्रोदकस्पर्शः पवित्र पवित्रो वा सर्वावस्थाङ्गतो विवाय स्मरेत पुण्डलीकाक्षं सभायभ्यन्तरं शुचि सर्वं शुचिः। स्वस्ति न इन्द्रोर्दश्रवाः, स्वस्ति नः भोगा विश्ववेदाः, स्वस्ति नस्तारक्षो अरिष्टनेमि, स्वस्ति नो बृहस्पतिर्ददा। वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। गणपति रक्षतौ ध्यानार्थे वनार्थे अक्षतां समर्पयामि। श्रीमन्महागणाधिपते नमः। लक्ष्मीनारायण उमा महेश्वरा नमः। सचिपुरंद्र माता पितृचरणकमलेभ्यो नमः। सर्वेभ्यो देवेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमः। तिथिर्विष्णुर्धावारो नक्षत्रं विष्णुरेव च योगच्चकरणं चैव सर्वविष्णुमयं जगतः। गोत्रोच्चारः, गोत्रनावाचा उच्चार। नाम्नोऽहं जजमानः म्हणायचं। मम आत्मनः स्मृती स्मृती पुराणोक्त शास्त्रोक्त पुण्यफल प्राप्त्यर्थ भवन निर्माणकाले सकल अरिष्ट निरसनार्थ सकल कार्य निर्विघ्नता सिद्ध्यर्थम भूमिपूजन कर्मणः कार्य निर्विघ्नता सिद्ध्यर्थम गणपती वरुण देवता पूजन पूर्वकं भूमिपूजनं करिष्ये। तत्राता सिद्ध्यर्थं गणपती पूजनं। गणपती हळदी कुंकुम। वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। गणानन्द्वा गणपति गुं हवामहे, प्रियानन्द्वा प्रियपति गुं हवामहे, निधीनान्द्वा निधिपति गुं हवामहे। वसो मामजानि गर्भमातमजासि गर्भदम्म। याला पाणी फिरव. नाभ्या आसीदन्तरिक्षगोसेष्णोर्द्योः समवर्तत पद्भ्यां भूमिरेशा श्रोत्रा तथा लोकान् अकल्पयन्। विघ्नेश्वराय वरदाय सुरप्रियाय लंबोदराय सकलाय जगद्विदाय नागाननाय श्रुतियज्ञविभूषिताय गौरीसुताय गणनाथ नमो नमस्तैः। कसवरक्षतो तत्वाज्याम्यर्मणा बोधर्षगु समानाय प्रमोखी वं वरुणाय नमः। पाणी टाकून पादयो वाद्यमस्त्यर्घमाचमनीयं स्नानीयं जलं समर्पयामि। हि सर्वोपचारार्थे गन्धाक्षतपुष्पैः समुज्ज गन्धाक्षतपुष्पाणि समर्पयामि। धूपदीपान्तरणः। याला पाणी फिरव. नाभ्या आसीदन्तरिक्षगोसेष्णौर्देव समर्थत पदव्यां भूमिरिशाः श्रोत्रा तथा लोकान् अकल्पयन्न प्राणबाणव्यानुदान स्वाब्रह्मणे नमः। नैवेद्यं निवेदयामि। नमस्कारं करोमि। भूमिकरुणन्ताय नमः। याच्यावर पाणी टाका तीन सुपाऱ्यांवर. भूमिकुर्वणन्ताय नमः। गन्धाक्षतपुष्पैः समुज्य। याच्यावर पाणी टाका. शस्त्रस्त्रदेवताभ्यो नमः। खड्गं चक्रगदेषु चापपरिघा शूलं भुशुण्डी शिरा शङ्खं सन्ददतीं करे श्रीनयनां फुलं सर्वाङ्गभूषावृतां नीलाश्मां द्युतिमासपाददशकां सेवे महाकालिकां यामस्तोस्तुपिते हरो कमलजो हन्तु मधुकैटभं मोह। आणि फिरवलं. नाभ्यासिदन्तरिक्षगोसेष्णोर्द्योः समवृत्त पद्भ्यां भूमिरेशा श्रोत्रा तथा लोकान् अकल्पयन्न नमस्कारं करोमि.
Ready, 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 ready.
पोलीस स्टेशन पाचोरा तसेच पोलीस निवासस्थान या वसाहतीचा उद्घाटन सोहळा मान्यवरांच्या हस्ते संपन्न होत आहे. उपस्थित सर्व मान्यवरांना मी बसण्याची विनंती करते.
सन्माननीय व्यासपीठ, आपल्या भडगाव पाचोरा मतदारसंघाचे आमदार माननीय किशोर आप्पा पाटील सर, या जळगाव जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक माननीय रेड्डी सर, उपस्थित असलेले सर्व अधिकारी वर्ग, पत्रकार बांधव आणि संबंधित जी यंत्रणा आहे या ठिकाणी की त्यांनी या ठिकाणी पुढील 18 महिन्यामध्ये हे सगळं बांधकाम पूर्ण करून पोलीस विभागाला हे ऑफिस आणि क्वार्टर्स उपलब्ध करून देण्याची त्यांनी ग्वाही दिलेली आहे. सर, कोणताही अधिकारी ज्यावेळेस नवीन ठिकाणी पोस्टिंग घेतो तर सगळ्यात पहिले त्याचं दोन गोष्टी महत्त्वाच्या असतात की ऑफिस कसं आहे आणि राहण्याची काही व्यवस्था आहे का नाही. म्हणजे मी सुद्धा पाचोऱ्यामध्ये आलो होतो तर बांदल साहेबांनी मला सांगितले, अरे नवीनच क्वार्टर झालेला आहे आणि मी 3-4च महिने राहिलेलो आहोत. आणि त्याच्यानंतर तहसीलदार साहेब आले, त्यांनी नवीन क्वार्टर आपण उपलब्ध करून दिलं. म्हणजे आमदार साहेबांचा शासकीय अधिकारी आणि कर्मचारी यांना ज्या सुखसुविधा पाहिजे, बेसिक सुखसुविधा पाहिजे, त्याच्यासाठी ते स्वतः व्यक्तिगतरित्या पाठपुरावा करतात. म्हणजे मला नाही वाटत की पदाधिकाऱ्यांच्या वतीने असा कुठे पाठपुरावा होत असेल तसा आपला भडगाव पाचोरा मतदारसंघामध्ये महसूलच नाही, पोलीस नाही, इतर सगळ्याच विभागांच्या अनुषंगाने त्यांचा प्रचंड पाठपुरावा असतो. हे जे ह्या ठिकाणचं जे ऑफिस आहे ते लवकरात लवकर पूर्ण हो आणि त्याचं उद्घाटनासाठी पुनश्च एकदा सर्वच अधिकारी वर्ग किंवा सर्वच पदाधिकारी पुन्हा या ठिकाणी उपस्थित राहतील असं या ठिकाणी मी यंत्रणेच्या वतीने आश्वस्त करतो आणि महसूल विभागाला या ठिकाणी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी पुन्हा आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
मी पोलीस अधीक्षक आहे, कार्यक्रमाचे अध्यक्ष नाही, कार्यक्रमाचा अध्यक्ष आमदार साहेब आहे. या ठिकाणी भूमिपूजनाच्या कार्यक्रमामध्ये उपस्थित त्याविषयी सांगते. म्हणजे ओव्हरऑल ही जे भूमिपूजनचा कार्यक्रम आता केलेला आहे, ओव्हरऑल पूर्ण पोलीस स्टेशन, नवीन पोलीस स्टेशनचं बांधकाम होणार आहे. त्याच्यासोबत 48 टाईप 2 क्वार्टर्स, जे टाईप 2 म्हणजे कॉन्स्टेबल राहण्यासाठी जे असतात ते टाईप 2 म्हणतात. टाईप 3चं 2 क्वार्टर्स, ज्यामध्ये अधिकारी म्हणजे खास करून PA किंवा API राहण्यासाठी, आणि टाईप 3 टाईप 4 म्हणजे जे अधिकारी वरिष्ठ अधिकारी, त्याच्यापैकी इथं SDPOचं हेडक्वार्टर्स असल्यामुळे SDPOसाठी निवासस्थान देखील इथं बांधण्यात येणार आहे. म्हणजे SDPOचं तर ऑफिस आहेत ऑलरेडी, म्हणून इथं पोलीस स्टेशन आणि त्याच्यासोबत रेसिडेन्ससाठी 48 कर्मचारी, 2 अधिकारी आणि एक SDPO दर्जाच्या अधिकाऱ्यांचे निवासस्थान बांधकाम इथं नाशिकच्या एक कंपनीनं त्यांना बांधकामाचं काम काम भेटलेलं आहे कॉन्ट्रॅक्ट. ही कंपनी जे 18 महिन्याच्या कालावधीमध्ये पूर्ण काम करणार आहे. सर खरं सर सर्व लोकांना असं सांगायचं असेल तर म्हणजे मला खूप जास्त श्रेय त्यांनी PAने दिलेलं आहे. म्हणजे प्रपोजल पाठवायचं आमचं काम असतं, प्रपोजल तर म्हणजे भरपूर ज्या ज्या ठिकाणी म्हणजे जुन्या इमारत आहे सर्व गोष्टी आम्ही पाठवण्यात आलेलं आहे. म्हणजे ओव्हरऑल जे महाराष्ट्र पोलीस हाऊसिंगकडं माझे माहितीप्रमाणे 350-400 प्रपोजल्स आहे. त्याच्यापैकी म्हणजे पाचोरा निवडावा किंवा कुठे निवडावा ही ती पूर्णपणे लोकल लोकप्रतिनिधीचं का त्यांचं मेहनत असतं आणि त्यांचं जे काही मेहनत घेतलेलं आहे तुम्ही 350-400 प्रपोजलपैकी पाचोरा निवडलं त्याचे डेफिनेटली पूर्णपणे श्रेय आणि योगदान सर्व आमदार साहेबांचं जाईल. त्यांनी जे काही पाठपुरावा केलेला आहे त्यांनी सर्व पाठपुरावा करून ही आपलं पाचोराचं का पोलीस स्टेशन आणि इमारत आणि सर्व निवासस्थानाचं पूर्ण काम त्यांनी मंजूर करून आणलेलं आहे. आणि त्याच्याबद्दल सर जळगाव पोलिसांतर्फे, महाराष्ट्र पोलिसांतर्फे आपल्याला खूप खूप आभार व्यक्त करतो सर. आता पाचोरात ह्याच्यापूर्वी पहिलं आलं पाचोरा पोलीस स्टेशन सर्व पाहिल्यानंतर मला वाटलं पाचोराचं पोलीस स्टेशनचं पूर्ण अवस्थाच खूप वाईट आहे. म्हणजे ठीक आहे, बाकी ठिकाणी जे काही आतमध्ये मुद्देमाल रूम किंवा असे बाकी रूम जे ठीक आहे चांगलं नसेल तर चालतं, बट जे लोक प्रत्येक लोक जे येऊन म्हणजे पहिलं सर्वांना पहिला येऊन बसतात ठाणे हवालदार कक्षात, ती तरी नीट राहायला पाहिजे, जेणेकरून लोकांचं इम्प्रेशनमध्ये कोणी असं भूत बंगल्यासारखं वाटलं नाही पाहिजे. म्हणून ते तेवढंच एरिया आम्ही चांगलं करून घेतलेलं आहे. बट चांगलं करून घेतलं तेवढंच म्हणजे 2-4 महिन्यामध्ये आपलं प्रपोजल पण सँक्शन झालं, सर्व गोष्टी चांगलं झालेलं आहे. बट इकडनं 18 महिना कालावधीनंतर इकडं आल्यानंतर सर म्हणजे ही एवढंच आम्ही प्रयत्न करणार की म्हणजे पोलीस स्टेशन म्हटलं की तुम्हाला खूप गाड्या पडून असतं, खूप जुन्या मुद्देमाल पडून असतं, ही सर्व क्लिअर करूनच इकडं एकदम स्वच्छ हातात इकडे येणार आहे. म्हणजे जेणेकरून म्हणजे नवीन इमारत झालं, नवीन कंपाऊंड झालं, त्या कंपाऊंडमध्ये कोणताही घाण राहणार नाही, ही आमचं जबाबदारी आहे. आणि पूर्ण जे काय कागदपत्र म्हटलं की खूप खूप असं 50 वर्षापासून कागदपत्र असतं, हे सर्व क्लिअर आत्ता ऑलरेडी केलेलं आहे. इथं येण्यापूर्वी सर्व सॉर्ट आउट करून या इमारतीत येतो आणि आलं की म्हणजे प्रत्येकांना वाटलं पाहिजे जेवढं खर्च करते, खूप खर्च करते, 20 एक करोड खर्च करते. कॉर्पोरेट ऑफिसमध्ये आलं किंवा एखादी कॉर्पोरेट चांगला ऑफिसमध्ये आलं म्हणून लोकांना देखील म्हणजे चांगलं वाटेल, अशी आम्ही अशी मेंटेन करायची भविष्यात देखील आम्ही प्रयत्न करतो सर. आणि जे काही इकडं कामानिमित्त जे काही छोटे मोठे अडचण असतील ते दूर करून वेळेवर जे दिलेल्या टाईममध्ये काम परिपूर्ण होईल अशा आम्ही प्रयत्न करतो. जिल्ह्यामध्ये पाचोरा पोलीस, पाचोरा तर हे आहेत, म्हणजे अजूनही ठिकाणी म्हणजे शासनाने आम्हाला सँक्शन केलेलं आहे. आपलं जिल्हा हेडक्वार्टरमध्ये जवळपास आता 300 क्वार्टरचं काम चालू आहे. म्हणजे 2-4 वर्षापूर्वीच 250 क्वार्टर कंप्लीट करून 5 टॉवर कंप्लीट केलेले होते. आणि जसं पाचोराचं जुन्या इमारत होतं त्याच पद्धतीचं चोपडाचं देखील म्हणजे जुन्या होत्या, त्या चोपडाचं देखील म्हणजे चांगलं नवीन इमारतचं काम सुरू झालेलं आहे. आणि त्याच्यासोबत चाळीसगावचं देखील म्हणजे आता प्रपोजल एकदम अंतिम टप्प्यात आहे, 2-4 महिन्यामध्ये त्याचं देखील काम सुरू होतील.
सर, आपला हद्दीमध्ये सर बडगाव एक त्यांचाही पोलीस स्टेशनचा अवस्था थोडा प्रॉब्लेमॅटिक आहे. त्यांचं तुम्ही जरा तुमचं जरी थोडा प्रयत्न केलं की डेफिनेटली ती पण चांगलं नवीन काम होईल. म्हणजे एरियामध्ये ऑलमोस्ट जिल्ह्यामध्ये सर 4-5 असं अजूनही म्हणजे एकदम जुने स्ट्रक्चर्स आहे, त्याच्यापैकी आता पाचोरा तर होत आहेत. बडगाव जरी करून घेतलं म्हणजे पिंपळगाव तर आहेत सर, म्हणजे व्यवस्थित आहेत, म्हणजे त्याच्यामध्ये काही खूपच प्रॉब्लेमॅटिक असं काही वाटत नाही आहे. थोडा 2-4 क्वार्टर्स बांधलं तिथं तेवढं काम पूर्ण होऊन जाईल तिथलं थोडं रिपेअरिंगचं काम. बाकी कासोदा तरी चांगलाच आहे, म्हणजे त्याच्यामधला काही प्रश्न नाही आहे. बाकी सर्व ठिकाणी आहेत सर, फक्त बडगाव पोलीस स्टेशनचं थोडी तुम्ही प्रयत्न करून जर पोलीस स्टेशनचं सँक्शन करून घेतलं DPDC through किंवा म्हणजे सेंट्रली पोलीस हाऊसिंग थ्रू, आमचं चांगलं इमारत आणि चांगलं होईल. म्हणजे इमारत चांगलं झाल्यानंतर म्हणजे आमचं काम बी चांगलं राहील, अशा आमचं PI आणि आपलं पोलीस डिपार्टमेंटतर्फे पण म्हणजे आपल्या सर्वांना ग्वाही देतो. इथं मला बोलवल्याबद्दल खूप खूप धन्यवाद सर. परत एकदा तुम्ही या प्रोजेक्ट सँक्शन करून आणल्याबद्दल डिपार्टमेंटतर्फे सर खूप खूप आभार.
पाचोरा पोलीस स्टेशनची इमारत, पोलीस कर्मचारी आणि अधिकाऱ्यांच्या निवासस्थानाच्या या भूमिपूजनाच्या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आपल्या जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक आदरणीय रेड्डी साहेब, मंचावर उपस्थित असलेले शिवसेनेचे जिल्हाप्रमुख आदरणीय रावसाहेब पाटील, या विभागाच्या ॲडिशनल SP आदरणीय पवार मॅडम, DYSP आदरणीय चंदिले साहेब, PI Pawar साहेब, नगरपालिकेचे नगराध्यक्ष संजयजी गोहिल, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती गणेश पाटील, भारतीय जनता पक्षाचे नेते तथा जिल्हा परिषदेचे सदस्य आदरणीय मधुभाऊ काटे, मंचावर उपस्थित असलेले सर्व मान्यवर, समोर उपस्थित असलेले सर्व बंधू भगिनी आणि पत्रकार मित्रांनो, मी पहिल्यांदा आपल्या सगळ्यांच्या साक्षीने या सुंदर आणि नाविन्यपूर्ण अशा वास्तूचं भूमिपूजन झालं असं या ठिकाणी जाहीर करतो. आणि बांधवांनो, मी खऱ्या अर्थाने या राज्याचे मुख्यमंत्री तथा गृहराज्यमंत्री, गृहमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना मनापासून धन्यवाद देतो, त्यांचे आभार मानतो की त्यांनी आपल्या या पाचोरा तालुक्यासाठी, आपल्या शहरासाठी, जनतेच्या आणि पोलीस कर्मचारी आणि अधिकाऱ्यांच्या या सेवेसाठी एक अतिशय सुंदर अशा वास्तूला जवळपास 21 करोड रुपयाचा निधी मंजूर केला. त्याबद्दल माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि आपल्या युतीच्या सरकारचे सर्व मान्यवरांचे मी मनापासून आभार मानतो, त्यांना धन्यवाद देतो. बांधवांनो, ही वस्तुस्थिती आहे की मी जरी पोलीस खात्यात नोकरी केलेली असली पण एक आमदार झाल्यापासून गेल्या 2014 पासून मग ते 1 मे असेल, 15 ऑगस्ट असेल किंवा 26 जानेवारी असेल, या वर्षातून किमान 3 वेळा या पोलीस कवायत मैदानावर, या पोलीस ग्राउंडवर येण्याची संधी या जनतेच्या आशीर्वादाने मला प्राप्त झाली. आणि त्यावेळेस या ठिकाणी येताना खरोखर दुर्दैव असं असायचं की या ग्राउंडमध्ये जर का पावसाळ्यामध्ये पाऊस पडला तर या सर्व पोलीस कर्मचाऱ्यांच्या घरात ते पाणी जाईल अशी अवस्था या सर्व पोलीस कर्मचाऱ्यांची किंवा त्या क्वार्टरची होती. मग वरून कौलांची अवस्था खराब आणि खाली ग्राउंडमधलं पाणी आपल्या घरात जाते अशी परिस्थिती या सर्व कर्मचाऱ्यांच्या निवासस्थानाची होती. आणि म्हणून 2014 पासून आपण पोलीस खात्यातून या विधानसभेचं सदस्यत्व निभवतोय आणि म्हणून पहिलं काम काय करायचं तर या पोलिसांसाठी काहीतरी व्यवस्था करायची ही खुणगाठ आपण बांधली. परंतु दुर्दैवाने आज जर का संपूर्ण महाराष्ट्राचा आपण आराखडा पाहिला तर सगळ्यात जास्त म्हणजे सगळ्यात कमी निधी हा कुठल्या विभागाला जर मिळत असेल तर मला वाटतं सगळ्यात कमी निधी हा गृह विभागाला या ठिकाणी मिळतो. परंतु मी कालचा बजेट साहेब पाहिला आणि त्या बजेटमध्ये सुदैवाने या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ देवेंद्रजी फडणवीस साहेब आहेत आणि गृहमंत्री देखील तेच आहेत, पण ह्या बजेटमध्ये कुठेही निधी दिसला नाही, पण गृह विभागाला एक चांगल्या पद्धतीचा निधी या बजेटमध्ये आपल्याला पाहायला मिळाला. आणि म्हणून निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये ज्या ज्या काही गोष्टींच्या अपेक्षा मला वाटतं रेड्डी साहेब आपण केल्यात त्या निश्चितपणे या संपूर्ण जळगाव जिल्ह्यातले सगळे पोलीस स्टेशन आणि पोलिसांचे क्वार्टर हे चांगल्या पद्धतीचे होतील अशी अपेक्षा किंवा आशा तरी या बजेट पाहिल्यानंतर किंवा गृह विभागाला केलेल्या तरतुदीनुसार असं वाटतंय की निश्चितपणे काहीतरी व्यवस्था एक चांगल्या पद्धतीची या ठिकाणी होणार आहे. फक्त माझी आता या निमित्तानं विनंती असणार आहे की ठीक आहे, आता ह्या सगळ्या गोष्टी झाल्या, पोलीस स्टेशन इकडे येईल, 2 वर्षानंतर आपला 18 महिन्याचा कालावधी आहे, आपण 2 वर्षे या ठिकाणी धरून चालू, परंतु या 2 वर्षाच्या पर्यंत आज जर का आपण पाहिलं तर आपल्या पोलीस निवासस्थानाचं पोलिसांची संख्या जर का आपण पाहिली तर आजची पोलीस संख्या मला वाटतं 75 आहे आणि येणाऱ्या काळामध्ये ती कदाचित 100वर पोहोचेल आणि आता क्वार्टर आपले जे झाले ते 47 झालेले आहेत. मग उर्वरित आणखी 50 कर्मचाऱ्यांनी नेमकं जायचं कुठे हा प्रश्न तुमच्या आणि माझ्यासमोर असणार आहे. त्याच्यामुळे माझी विनंती आता अशी असणार आहे की आपण तात्काळ याच कामामध्ये आपल्याला पुढे आणखी जो काही इथे FSI आहे, नगरपालिका आपली आहे, 4 मजल्यावर आपण जातो आहे. आता ही बांधताना जरी आपण लिफ्टची प्रोव्हिजन करून ठेवली, जरी आपल्याला तयारी नसली किंवा इस्टिमेटमध्ये नसेल, पण प्रोव्हिजन आपण करून ठेवली आणि याच्यावरच जर का आपण पुन्हा एखाद दोन फ्लोअर जर का वाढवता आले किंवा आणखी एखाद दोन बिल्डिंगचा प्रस्ताव आपण जर का आता आपण टाकला तर मग येणाऱ्या काळामध्ये आपलं प्लॅनिंग असं आहे की आपल्याला निश्चितपणे ज्या पद्धतीची परिस्थिती पिंपळगाव पोलीस स्टेशनला आहे तीच परिस्थिती आता नगरदेवळा OPची झालेली आहे. तेवढंच क्राईम कदाचित जेवढं पिंपळगाव पोलीस स्टेशनचं असेल तेवढंच क्राईम कदाचित नगरदेवळा OPचंही असेल. आणि म्हणून नगरदेवळ्याला आपल्याला पोलीस स्टेशनची निर्मिती करता येईल का? कारण साहेब सगळ्या OP, मग ती भडगाव तालुक्यातलं कोळगाव OP असेल, भडगाव तालुक्यातलं कसगाव OP असेल, या सगळ्या OPया जर का आपण आउटपोस्ट पाहिले तर मला वाटतं एकाही ठिकाणी राहण्याजोग्याची व्यवस्था एकाही कॉन्स्टेबलची नाही. आणि मग नेमकं कॉन्स्टेबलनी परिवारासह नेमकं जायचं कुठे? तो असतो भडगावला किंवा तो असतो पाचोऱ्याला. इथून गुन्हा तिथे घडेल तेव्हा याला फोन लागेल, मग हा मोटरसायकल काढून तिथे जाईल. त्याच्यामुळे क्राईमवर जो काही कंट्रोल असला पाहिजे तो मला वाटतं बऱ्यापैकी आपला दूर होऊ शकतो. आणि म्हणून निश्चितपणे या दोघंही गोष्टींचं, एक तर भडगाव पोलीस स्टेशन आपण केलंच पाहिजे आणि कोळगाव OP आणि कसगाव OP आणि नगरदेवळा OPला पोलीस स्टेशन, तसंच आपल्याला कसगावचा सुद्धा पोलीस स्टेशनसाठीचा जर का साहेब प्रस्ताव पाठवता आला तर, कारण कसगावमध्ये सुद्धा जर का आपण पाहिलं तर इतक्या घरफोड्या, इतकं क्राईम, प्रचंड असं क्राईम कसगावमध्ये भडगाव तालुक्यात सुद्धा आहे. आणि म्हणून याच्यावर आपल्याला एकदा जरा याचा सविस्तर असा प्रस्ताव तयार करून आपण शासन दरबारी तर प्रयत्न करूच, परंतु पालकमंत्री महोदय असतील किंवा जिल्हाधिकारी महोदयांशी आपण चर्चा करून तात्पुरता स्वरूपात तरी मंजूर होऊन ह्या गोष्टी आपल्या पुढे नेण्याच्यासाठी जिल्हाधिकारी साहेबांकडून आपल्याला DPDCच्या माध्यमातून काही निधी आणून आणि आपल्याला ह्या व्यवस्था करता येतील का, ही एक आपल्याला चाचपणी करावी लागणार आहे. आणि त्या पद्धतीचे प्रस्ताव आपल्याला येणाऱ्या काळामध्ये जर का आपण पाठवले तर या 5 वर्षामध्ये मी आपल्याला खात्री देतो की कुठल्याही परिस्थितीत ह्या सगळ्या पाचोरा आणि भडगाव तालुक्याचे, मग ते OP असेल, पोलीस स्टेशन असेल किंवा पोलीस क्वार्टर असतील, पोलीस स्टेशन असेल, हे सगळेच्या सगळे 100% मंजूर करून आणि पुढच्या पंचवार्षिकच्या आधी ह्या सगळ्या क्वार्टर्स आणि पोलीस स्टेशनची सुरुवात आपण करू, अशा पद्धतीची ग्वाही मी आपल्याला या निमित्तानं मी देतो. या ठिकाणी महसूल विभागाचं आपण रेस्ट हाऊस बांधलं किंवा तहसीलदार प्रांत साहेबांचे निवासस्थान आपण बांधले, परंतु आता सगळ्यात महत्त्वाचा जी काही परिस्थिती त्या पोलीस स्टेशन, प्रांत, तहसीलदार, तिथं भूमी अभिलेख, तिथंच आपला रजिस्ट्रार, या सगळ्या परिस्थिती जर का तिथं पाहिली आणि एखादी ॲम्ब्युलन्ससुद्धा त्या ठिकाणी जाणार नाही अशी परिस्थिती त्या पोलीस स्टेशनच्या ठिकाणी होती. परंतु येणाऱ्या काळामध्ये आता सरकारी दवाखाना आपण जवळपास 40 करोड रुपयाचं ग्रामीण रुग्णालय, उपजिल्हा रुग्णालयाचं काम अंतिम टप्प्यामध्ये आहे. म्हणजे ग्रामीण रुग्णालय तिथून जाणार आहे, पोलीस स्टेशन आता 2 वर्षानंतर इकडे येणार आहे आणि प्रांत कार्यालय आपल्याला काढता येईल का? आता जसं इकडे DYSPची जागा झाली, तुम्ही पोलीसवाले इतके कलाकार असतात, कलाकार म्हणजे सांगतो आपल्याला, पिंपळगाव पोलीस स्टेशनची साहेब आम्ही जागा तुम्हाला दिली. पहिले ग्रामपंचायतची जी जागा होती त्या जागेवरून तुम्हाला चांगली जागा दिली. आता तुम्ही इतके वेळा प्रस्ताव पाठवून सुद्धा तुमची जागा आमच्या नावाने करायला तुम्ही तयार नाही. माझी विनंती आहे, <laughs> नाही थोडं थोडं आउटगोईंग पण ठेवा. ती जी पिंपळगाव पोलीस स्टेशनची पूर्वीची जी जागा तुमची होती तिथं आमचं बसस्टँड होतं आणि आज त्या पिंपळगावला बसस्टँड नाही आहे. त्याच्यामुळे विनंती अशी आहे की ती जी जुनी तुमचं पोलीस स्टेशन होतं ती जागा जर का आपण ग्रामपंचायतच्या नावे करून दिली तर भविष्यात आम्हाला लगेच त्या ठिकाणी बस स्टॉप करणं, कारण एवढ्या मोठ्या गावात आम्ही तिथं बसस्टँड करू शकत नाही आणि म्हणून तो एक प्रस्ताव आपल्याकडे आलेला आहे. ती जागा जर का आपण पिंपळगाव ग्रामपंचायतच्या नावे केलं तर येणाऱ्या काळात आम्हाला नागरिकांच्या सुविधेसाठी आपल्याला तिथं बसस्टँड एक चांगल्या पद्धतीचं बसस्टँड, आपल्या बसस्टँडची इमारत आपल्याला त्या ठिकाणी उभी करता येईल. आणि म्हणून मी आपल्याला निश्चितपणे SP साहेब, रेड्डी साहेबांचं काम अतिशय तत्पर आहे. मला वाटतं आपलं ह्या जिल्ह्याचं हे भाग्य आहे की आपल्याला ज्या महत्त्वाच्या दोन पोस्ट आहेत, एक जिल्हाधिकारी आणि एक SP, हे असे मला अनुभवायला आले. मी देखील गेल्या 25 वर्षापासून राजकारणामध्ये काम करतोय, परंतु पेंडन्सी मला वाटतं झिरो ठेवणारे जर कुठले अधिकारी असतील तर ते SP आणि कलेक्टर मला गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी पाहायला मिळाले. मी तुमचं मनापासून अभिनंदन करतो. आणि साहेब, येणाऱ्या काळामध्ये आपल्या ज्या काही मी ह्या गोष्टी आपल्याला सांगितल्या या सगळ्या प्रस्ताव आपल्याला तयार करून येणाऱ्या काळात लवकरात लवकर या सगळ्या कर्मचाऱ्यांच्या आणि नागरिकांच्या सुविधेसाठी आपल्याला ह्या वास्तू उभ्या करता येतील का, हा प्रयत्न आपण या ठिकाणी करावा अशी विनंती या निमित्तानं मी करतो. पुन्हा एकदा आपण आमच्या या शहरामध्ये आलात, तुमचं मनापासून स्वागत करून मी या ठिकाणी थांबत असताना एक चांगल्या पद्धतीची एजन्सी आपल्याला मिळालेली आहे. चांगला अनुभव पोलीस क्वार्टर किंवा निवासस्थानं बांधण्याची, इमारती बांधण्याचा अनुभव या लोकांना आहे. आणि म्हणून मी आपल्याला देखील विनंती करेल की पिरियड जरी 18 महिन्याचा असला तरी त्याच्या आधी आपल्याला लवकरात लवकर हे हँडओव्हर करता येईल का याचा प्रयत्न आपण करून लवकरात लवकर ही इमारत आणि चांगल्या पद्धतीने, कारण ही काही खाजगी इमारत नाही. आम्ही शेवटी गृह विभागाकडे साहेब पैसा नाही म्हणून आम्ही ह्या स्टेजवर आलो होतो. मी मागच्या वेळेस तर केसरकर साहेब असतील किंवा शंभूराज देसाई साहेब असतील त्यांच्याकडे हा सगळा विषय होता आणि त्यावेळेस त्यांना विनंती केली होती की जर तुमच्याकडे पैसा नसेल तर ही टोटल जागा माझी कमर्शियल आहे, तुम्ही BOTवर द्या, पुढच्या फ्रंटला सगळे शॉपिंग करा.
आणि त्या पैशांवर आम्ही ही सगळ्या इमारती तुम्हाला सगळ्या बांधून देतो. शेवटी ह्या स्टेजवर आम्हाला यावं लागलं होतं, परंतु आज सुदैवाने ते सगळं बाजूला ठेवून आपल्याला एक चांगल्या पद्धतीचा निधी या ठिकाणी उपलब्ध झालेला आहे. त्याच्यामुळे शासनाचं करावं तेवढं कौतुक थोडं आहे, परंतु माझी आपल्याला या निमित्तानं विनंती आहे, दोन पैसे प्रत्येक कॉन्ट्रॅक्टमध्ये मिळतात, दोन पैशामध्ये 1.75 पैसे मिळतील असं गृहीत धरा, परंतु हे काम येणाऱ्या काळामध्ये, कारण शासनाचं काम आहे, याला मेंटेनन्स कोण करणार भविष्यात, इथे ती काही खाजगी इमारत नाही, त्याच्यामुळे हिचं लाईफ जास्तीत जास्त कसं टिकेल याची काळजी आपण कॉन्ट्रॅक्टर म्हणून या ठिकाणी घ्यावी अशी एक आग्रहाची विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.